खात्री करायला पाहिजे होती, माझ्यासोबत माझ्यासोबत चर्चा करून ही पोस्ट टाकायला पाहिजे होती. मी तर या सगळ्या संदर्भात राज्य सायबर सेलकडे तक्रार करणारच आहे, मात्र तुमच्या विरोधात देखील अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
माझ्या विरोधात आबरू नुकसानीचा दावा दाखल करायला माझ्याकडे फोनवर जे ट्रू कॉलरला नंबर माझ्याकडे आलेला आहे, त्यानं स्वतः नाव सांगितलेलं आहे त्याच्यात. आता त्याच्यापेक्षा आणि जास्त काय असू शकतं, एवढंच नाही तर फेसबुकला पोस्ट सुद्धा केलेली आहे, माझ्या नावानंच केलंय, माझा फोटो टाकून केलेला आहे, त्यांच्याच फेसबुक त्या एक्सवर काय असतं ना ते, त्याच्यावर पोस्ट आहे. मग त्यामुळं आता परत उलट चोराच्या उलट्या बोंबा अशा पद्धतीनं जर कोण काय करत असेल तर मला त्या प्रशांत कोट मला धमकी दिली आणि ह्याच्याबद्दल मला काय बोलायचंच नाही आहे, ते तो विषय नाही. शिवाजी महाराजांच्या बद्दल जर असं कोण बोलत असेल आणि समजा ते म्हणत असतील की मी असं असं बोललेलो नाही आणि काय नाही, तर मग गृहमंत्री महाराष्ट्राचे काय करतात हा मोठा प्रश्न आहे.
पण आता
तुमच्या मनामध्ये ब्राह्मण द्वेष आहे, त्यामुळं तुम्ही ब्राह्मणांच्या संदर्भात विखारी प्रचार करताय, खरा इतिहास सांगत नाही, अशा प्रकारचा आरोप तुमच्यावर केला जातोय. ते स्वतः त्या ह्याच्यामध्ये करताना दिसत आहेत. तुम्ही इतिहास मांडताना नेमकं काय मांडताय?
आता संभाजी महाराजांना संगमेश्वरला मुकरब खानाला च्याकडे कोणी पकडून दिलं या संदर्भातलं हे जे मी मांडणी केली ती मांडणी ही पुराव्याच्या आधारावर त्यावेळेला फ्रान्सिस मार्टिन नावाचा जो एक व्यक्ती पॉंडिचेरीचा गव्हर्नर होता त्याच वेळेला त्यांनी त्याची डायरी लिहिलेली आहे, त्याच नंतर ती लगेच प्रकाशित झालेली आहे, ती फ्रेंचमधली आहे, ती तिचं इंग्लिश भाषांतर हे जवळजवळ शंभर वर्षापूर्वी झालेलं आहे.
इथं साने गुरुजींच्या संदीपच्या घराच्या वरच्या बाजूला, संदीपच्या घराच्या साने गुरुजींचा हे नाही का, साने गुरुजींचा बस स्टॉप.
तो संदर्भ फक्त मी सांगितला आहे. आणि फ्रान्सिस मार्टिनला मी सांगायला गेलेलो नव्हतो की त्याच्यात ब्राह्मण सरकार करून आणि संभाजीराजेंना पकडून दिलं असं सांग आणि लिही म्हणून, कारण साडेतीनशे वर्षापूर्वी मी कसा जाणार त्याच्याकडे सांगायला. ही गोष्ट इतिहास मांडत असताना जसंच्या तसं मांडलं पाहिजे असं माझं मत आहे. याच्यामध्ये कुठलाही ब्राह्मण द्वेष आणि हे नाही. माझी तुम्ही जर सगळी पुस्तकं जर काढून बघितला तर मी जिथं जिथं जे जे आहे इतिहासात ते ते मी पुराव्यासह मांडत आलोय. तुम्ही सगळे व्हिडिओ सुद्धा काढून बघा, पुराव्यासह मांडत आलोय. पण काही लोकांना जर वाटत असेल की मी अशा पद्धतीनं खरा इतिहास सांगितल्यानंतर एखाद्या समाजा समाजाचा द्वेष करतोय तर तो त्यांचा प्रश्न आहे, तो माझा प्रश्न नाही आहे.
यानंतर आता काय तुमची मागणी असणार आहे सरकारकडं आणि स्वतःसाठी सुरक्षेची मागणी तुम्ही करणार आहात?
माझी सुरक्षा करायला मी स्वतः खंबीर आहे.
अरे बाबा, मी शेवटी आलो.
मला सुरक्षा दिली तरी नको आहे, कारण शिवाजी महाराजांचा मग सांगितलं म्हणजे शाहू महाराजांचा पत्ते आहे, आम्ही अशी सुरक्षा बिरक्षा घेऊन फिरत नाही.
बोलायला
तुम्ही म्हणालात की
पण शासनानं शिवाजी महाराजांच्या बद्दल जर असं वक्तव्य कोण करत असेल तर त्याच्यावर त्यानं कडक कारवाई शासनानं केली पाहिजे अशी मागणी.
संभाजी महाराजांसंदर्भातला त्यात एक उल्लेख आहे की मूळ संभाजी तुम्ही जे आता दाखवत आहे त्याच्यापेक्षा वेगळे संभाजी, अय्याश संभाजी होते, अशा पद्धतीचे वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. chhava चित्रपट आल्यानंतर संभाजी महाराजांसंदर्भातला जो इतिहास आलेला आहे तर ती गरळ आहे की काय आहे, नेमकं काय सांगू शकतो?
खरा इतिहास पोचला जातोय, त्याच्यामुळे कुठतरी.
पोच हां
बघा, संभाजी महाराजांची बदनाम, संभाजी महाराजांना औरंगजेबानं एकदा हालहाल करून मारलं. संभाजी महाराजांच्या काळापासून संभाजी महाराजांचं चारित्र्यहनन करणं आणि त्यानंतर जवळजवळ तीनशे वर्ष संभाजी महाराजांच्याबद्दल नाटक, सिनेमा या माध्यमातनं ज्या प्रवृत्तीनं, ज्या लोकांनी, ज्या समूहानं त्यांची बदनामी केली त्याच समूहातला माणूस हा आहे. त्या तो त्या समूहातल्याच व्यक्तींची नावं घेऊन तो सांगतोय की हिनी इतिहास असा केला तसा केला. आणि परत पुन्हा एकदा संभाजी महाराजांचं सिनेमाच्या माध्यमातून असेल किंवा संशोधकांच्या माध्यमातून असेल एक चांगलं चरित्र लोकांसमोर जात असताना परत ते गढूळ कसं करायचं याचा प्रयत्न काही मंडळी पुन्हा करायला लागलेत आणि त्याची सुरुवात नागपूरमधनंच व्हावी आणि नागपूरमधनंच ती सुरुवात व्हावी हा एक वेगळा योग योगायोग अमृत काळातला आहे का असं म्हटलं म्हणलं जायला पाहिजे.
एका बाजूला जयसिंगराव पवारांना सुद्धा पत्र आली होती, पानसरेंना पत्र आली होती, आता तर तुम्हाला फोनवर आणि सोशल मीडियावर अशा पद्धतीच्या धमक्या येतात, तर राज्य शासनाने याच्यावर काय करावं हे तुम्ही सांगितलं, पण वैयक्तिकरित्या अशा पद्धतीच्या धमक्या सहज घेण्यासारख्या आहेत का? काय
बघा, आपण माझ्या डोळ्यासमोर आपण बघितलं की शिवाजी महाराजांचा खरा इतिहास सांगितला म्हणून kolhapur चेच आमच्या पानसरे अण्णांना मारले. कलबुर्गी साहेबांनी प्राचीन काळातले अनेक संदर्भ दाखले दिले म्हणून त्यांची हत्या, खून केला. दाभोळकर सरांनी ज्या पद्धतीनं ते समाजाचे प्रबोधन करत होते त्यामुळे त्याचा खून केला. त्यामुळे मला असं वाटत नाही की शासन याच्यावर काय करू शकतं. या प्रवृत्तीलाच चाप लावला पाहिजे. आणि वैयक्तिक सुरक्षा आणि हे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे माझं मी स्वतः खंबीर आहे. अनेक माझे सहकारी, भाऊबंद, मित्र सक्षम आहेत की आमची सुरक्षा करायला.
अ, महायुतीच्या महा
मुख्यमंत्री ब्राह्मण आहेत आणि ब- ब्राह्मणांचं सध्या राज्य आहे, ब्राह्मण काय करू शकतील अशा पद्धतीचं त्यामध्ये वक्तव्य आहे. कसं बघता एकंदरीत मुख्यमंत्र्यांच्याच नावाने तुम्हाला अ, बोललं जात आहे?
आता त्याची दखल खरं तर मुख्यमंत्र्यांनी घ्यायला पाहिजे आणि त्यांनी या अशा महाभागांच्यावर कडक कारवाई करून दाखवून दिलं पाहिजे की आपण सर्व समाजाचे आहोत मगाशी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रात अनेक वेगवेगळ्या जातींचे मुख्यमंत्री झालेले आहेत, पण त्यांनी अशा पद्धतीनं एखाद्या समूहाला पाठीमागं घालायचं काम केलेलं नाही. आणि मला वाटतं की हे मुख्यमंत्री सुद्धा तसं करणार नाहीत. जरी काही व्यक्ती त्यांच्या जवळची असली तरी ते त्याच्यावर कारवाई करतील.
सर्वोच्च पदावर असलेल्या लोकांच्या बरोबर एकूणच फेसबुक पोस्टवरून असं दिसतंय असं तुम्ही म्हणताय, कोणाकोणासोबत फोटो आहेत आणि मग अशा परिस्थितीमध्ये कारवाई योग्य पद्धतीने होईल असं वाटतं का तुम्हाला एकूण?
महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदावर आणि गृहमंत्रीपदावर बसलेल्या माणसानं महाराष्ट्राचा पुरोगामी विचार आणि शिवाजी महाराजांचा जो विचार आहे तो टिकवला पाहिजे, म्हणजे सगळ्यांना एकत्र घेऊन जाण्याचा. आणि ज्या पद्धतीनं त्याची प्रोफाईल बघितल्यानंतर ते वेगवेगळ्या लोकांच्या महनीय व्यक्तींच्या ज्यांनी शिवाजी महाराजांच्याबद्दल तारे तोडलेले आहेत, वेगळ्या पद्धतीनं अपमान केला, त्यांच्याबद्दल बरोबर त्याची जी उठबस आहे किंवा त्याची जी काही लगट आहे त्याच्यामुळं अपेक्षा तर मला कारवाईची काही नाही आहे की ते करतीलच, पण आपण लोकशाहीमध्ये अशा व्यक्तींच्यावर कारवाई करा अशी मागणी तरी करू शकतोय. आणि माझं काम जे सत्य इतिहास सांगण्याचं आहे, शाहू महाराजांचा त्यांच्या मुद्रेवरचा मोटो होता सज्ज सत्यम, म्हणजे सत्यासाठी सज्ज राहणं आणि खरा इतिहास सांगणं, तो चालू राहणार.
खरा इतिहास सांगणाऱ्यांना अशा पद्धतीच्या धमक्या येणं म्हणजे इथून पुढं आता न बोलणं असा संदेश त्यांना द्यायचा आहे का? काय संदेश?
अनेक लोक आत्ता तुम्ही अनेक ज्येष्ठ व्यक्ती ब बघितल्या, तुम्ही तर मीडियामधले सगळे मंडळी आहात, ते अनेक ज्येष्ठ व्यक्ती कुठल्याही अशा विषयावर जी वीस पंचवीस वर्षापूर्वी खुलून लोक बोलत होती ती आता बोलत नाही आहेत. कारण ज्या पद्धतीनं उदाहरणं सेट करून दिलेली आहेत पानसरे, दाभोळकर, कलबुर्गी, गौरी लंकेशांची, त्यामुळं लोकांनी खरं व्यक्त झालं पाहिजे. मोठा समूह आहे, एखादं इंग्रजांसारख्या अत्यंत क्रूर अशा राजवटी संघ झुंजून आपण स्वातंत्र्य मिळवलं आहे, त्यांच्या पुढं जाऊन आपण आपला संघर्षाचा जो विचार आहे तो टिकवला पाहिजे.
काही सकाळपासून शासकीय जे आहेत यांच्याशी काय बोलणं झालं, त्यांच्या काही संपर्क झाला?
खरं तर पहाटे मी तीन साडेतीन वाजता ती पोस्ट केली होती विचार करून. त्यानंतर सकाळपासूनच अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्रभरातून अनेक सामान्य शिवप्रेमींचे आणि जे मा-, माझे हितचिंतक आहेत अशा सगळ्यांचे महाराष्ट्रभरातून फोन येत आहेत आणि त्यांना माझ्या सुरक्षिततेचा विषय तर आहेच, पण त्या त्याचबरोबर ज्या पद्धतीनं शिवरायांच्याबद्दल बोललं गेलं त्याच्याबद्दल त्यांना अति वेदना आणि दुःख होत आहेत. सगळ्यांच्याच फोन आता मी घेऊ शकत नाही, कारण खूपच आता तुम्ही बघताय की कंटिन्यू चालू आहे. त्यातल्या ज्यांच्या ज्यांच्या संग बोलणं ज्या ज्या वेळा शक्य होईल तेवढं मी बोलतोय, एवढंच आहे विषय.
पण तुम्ही त्या दाव्यावरती अद्यापही ठाम आहात का? धमकी आल्यानंतर तो दावा काय बदलला जाणार आहे का?
संभाजी महाराजांचा जो इतिहास संदर्भासह सांगितला गेलेला आहे मी तो मी बदलायचा संबंधच येत नाही, कारण इतिहास कधी बदलत नसतो. इतिहास हा इतिहास असतो, तो त्यावेळेला लिहिलेली गोष्ट आहे, ती मी फक्त सांगितलेली आहे. त्या ते त्या संदर्भ साधनांचं विश्लेषण करणं, त्याची सत्य सत्यता ठरवणं हा इतिहासाचा एक भाग आहे. आणि त्याच्याबद्दल सुद्धा मी नंतर सांगितलेलं आहे की सुरेंद्रनाथ सेन ज्यांची पुस्तकं महाराष्ट्र शासनानं सुद्धा छापलेली आहेत, त्यांनी सुद्धा मी जो काय दावा त्या मार्टिनच्या डायरी संदर्भात केला आहे त्याच्याबद्दल काय म्हटलंय आणि महाराष्ट्र शासनाचेच छापलेल्या पुस्तकांमध्येच मार्टिनबद्दल सुरेंद्रनाथ सेनांनी काय म्हटलंय हे सगळ्यांनी बघितलं पाहिजे. आणि मग मी जे काय सांगतोय त्याची सत्यता लोकांना पटू दे.
ज्यांनी हा फोन केला त्याच्या पाठीमागे दुसरा आका असण्याची शक्यता आहे का? कारण त्यांच्या फोनमधून वारंवार असं दिसत होतं की त्याला अर्धवट माहिती आहे आणि तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला माहिती आहे की तुम्हीच लिहिलंय की अशा पद्धतीचा उल्लेख असायचा, त्यामुळे अर्धवट माहितीवर त्यांना हा फोन केला होता.
त्याला माहीत नाही की मी काय बोललोय आणि कशाबद्दल बोललोय. तो इंग्रज इंग्रज इंग्रजांचं नाव घेत होता. ही मी जे काही संदर्भ दिला आहे तो फ्रेंच मार्टिन डायरीचा दिला आहे, फ्रान्सिस मार्टिनच्या डायरीचा दिला आहे. खरं तर इथं सांगायला काय हरकत नाही की संभाजी महाराजांच्या या पकडून देण्याचे जे काय आपला सगळं विषय आहे त्याच्याबद्दल फक्त फ्रान्सिस मार्टिनची डायरीच आपल्याला सांगते आणि एक इंग्रजांचं एक एक कोटेशन आहे फक्त. द पण त्यावेळेला अनेक परकीय लोकांच्या वखारी आपल्याकडे होत्या, अनेक व्यापारी होते, त्याच्यामध्ये डचांचा उल्लेख आपल्याला अजून उजेडात आलेला नाही आहे, पोर्तुगीजांचा उल्लेख अजून उजेडात आलेला नाही आहे. इंग्रजांच्या ज्या फॅक्टरी रेकॉर्ड्स होते ते नेमके याच वर्षाचे गायब झालेले आहेत. एवढंच काय तर औरंगजेबाचे जे अखबारात होते ज्याच्यामध्ये डे टू डे नोंदी असायच्या महत्वाच्या, ते गायब झालेले आहेत. फक्त या इन्सिडन्स बद्दलचीच कागदपत्र जगातल्या आर्काइव्हमधनं गायब कशी झाली याचा सुद्धा शासनानं एक कमिटी नेमून शोध घेतला पाहिजे आणि मग त्यावेळेला मार्टिनच्या या नोंदीचं महत्व आपल्याला समजून येईल.
पण बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी हे तुम्ही का सांगत नाही असा त्यांचा आरोप आहे.
खरं तर
ते अत्यंत घाणेरडं आणि विकृत जेम्स लेननं जे लिहिलेलं होतं तेच परत ह्यांच्या मनात आहे. तो घाणेरडा उल्लेख आम्ही का करावा वारंवार?
ज्या वेळेला सांगायचं त्यावेळेला खुलून सांगितलेला होता लोकांना समजावं म्हणून. आता ते इतकं घाणेरडी गोष्ट वारंवार सांगावी अशी या भावना, या नालायकांची भावना आहे, ती आम्ही सांगणार नाही, कारण तो इतिहास नाही, ते खोटा आहे. शिवाजी महाराजांची, जिजाऊंची चारित्र्य हनन करण्यासाठी ज्या गोष्टी आहेत त्या वारंवार आपण सांगू नयेत, एवढी सुद्धा अक्कल या लोकांना नाही आहे. म्हणजे त्यांच्या मनात काय आहे हे आपल्याला त्यावरून दिसून येते.
किती मराठे एक व्हायचं ते व्हा, आम्ही ब्राह्मण तुम्हाला ताकद दाखवू, यावरून त्यांना नेमकं काय सांगायचंय, काय वाटतंय तुम्हाला?
खरं तर काय सांगायचं
आता ते मराठे किती एकत्र व्हायचे आणि काय करायचं ते मराठा समाज ठरवेल. पण हा जो एक उन्माद चढलेला आहे की आम्ही आता सर्व सत्ताधीश झालेलो आहोत आणि आमच्या आमचं कोण काहीच करू शकत नाही, या उन्मादातूनच तो इतका खुलेपणानं फोनवर बोललेला आहे आणि एवढी धमकी दिलेली आहे त्यांनी. आणि त्यामुळं मराठे जे आहेत, मराठा समूह जो आहे ते याला ताकदीनं उत्तर देईल आणि ते कृतीतनं देईल, एवढंच मला म्हणायचं आहे.
खरं तर या फोनचा मूळ उद्देश संभाजीराजेंना धरून आहे. चित्रपट chhava सुद्धा आता प्रदर्शित झालेला आहे. यावरून एक दोन दिवसापूर्वी पुन्हा एक वाद निर्माण झाला होता की शिर्के बंधूंनी संभाजीराजेंना पकडून दिलं, या संदर्भातला एक वाद होता आणि दिग्दर्शकांनी त्यांची माफीसुद्धा मागितली. नेमका खरा इतिहास शिर्के बंधूंसंदर्भातला काय आहे आणि छावामध्ये मांडलेला आहे तो सत्य आहे?
त्याच्यावर मी याच्या अगोदर सुद्धा बोललेला आहे की शिर्के घराणं जे आहे ते पहिल्यापासून स्वराज्यनिष्ठ होतं. शिवाजी महाराजांनी ज्या वेळेला शृंगारपूरचं सुर्वे जे होते त्यांना जिंकलं, त्यानंतर पिलाजीराव शिर्के हे सोळाशे छप्पनच्या मध्येच शिवाजी महाराजांना सामील झालेले होते, शिवाजी महाराजांच्याकडे होते. त्यावेळेपासून त्यांचे बेटी व्यवहार झालेले आहेत. म्हणजे शिवाजी महाराजांची कन्या राजकुंवर बाईसाहेब यांचा विवाह पिलाजीरावांचे जे गणोजी शिर्के आहेत त्यांच्याशी, चिरंजीव त्यांच्याशी झालेला होता. आणि संभाजी महाराजांचा विवाह हा गणोजीची जी बहीण आहे येसुबाई साहेब त्यांच्याशी झालेला होता. त्यामुळे हे बेटी व्यवहार झालेलं हे घराणं आहे. त्याच्यामध्ये संभाजी महाराजांच्या काळात यांचे मतभेद झाल्यामुळं कान्होजी शिर्के नावाचे एक शिर्के औरंगजेबाकडं हा सोळाशे ब्याऐंशीलाच गेलेला होता आणि गणोजी शिर्के हे सोळाशे अठ्ठ्याऐंशीला हे मोगलांच्याकडे गेले. पण सम आ या सिनेमामध्ये ज्या पद्धतीनं दाखवलेलं आहे की गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के हे मुकर्रब खानाला kolhapur ते संगमेश्वर पर्यंतचा रस्ता दाखवतात स्वतः मशाल घेऊन, आणि तिथून परत संगमेश्वर ते अफजल औरंगजेबाची छावणी इथंपर्यंत घेऊन जातात. याच्या विषयावर इतिहासातला कसलाही संदर्भ उपलब्ध नाही आणि जे संदर्भ आहेत ते आपण सांगतो, जे नाहीत ते आपण सांगू नयेत असं माझं मत आहे. आणि सिनेमामध्ये भाकड कथेच्या आधारावर ते लिहिलं आहे. एवढंच काय, सोयराबाई साहेबांना सुद्धा एक खलनायिका दाखवलेला आहे. आणि कालच एक दुसरा त्यांचा एक व्हिडिओ जो सिनेमात नाही तो आलाय बघा, की जे नाही आहे ते तुम्ही दाखवू नये, कारण आपल्या इतिहासाचं नुकसान या कथा कादंबऱ्या आणि सिनेमामधनं जास्त झालंय आणि खास करून शंभूराजांच्या इतिहासाचं नुकसान त्याच्यातून झालंय, त्यामुळं ते दाखवू नये असं आमचं मत आहे.